चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. असं एक घर ज्यांचं घर बांधकाम सुरू आहे. हे घर 2 BHK बनणार आहे आणि याची किंमत 33 लाख रुपये अशी ठेवली आहे. 965 स्क्वेअर फूट म्हणजे जवळपास 1000 स्क्वेअर फूट प्लॉट असलेल्या जागेमध्ये हे घर 2 BHK बनणार आहे. ज्यांना हे घर घ्यायचं असेल ते या घरामध्ये चेंजेस, काही बदल करू शकतील आत्ताच. बघू शकता, अल्ट्राटेक अंबुजा सिमेंट वापरला आहे, लाल कलरची वीट आहे, 12 mm, 8 mm, 16 mmचे लोखंडी बार असं घर बांधकाम सुरू आहे. हे घर रहाटगाव परिसरमध्ये आहे. जवळच नॅशनल हायवेपासून 700 मीटर अंतरावर हे घर आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत पाहिजे असेल किंवा घर बांधकाम करून पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही घर बांधकामचे पण उदळे ठेके घेतो. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे घर आहे. खाली 1 BHK, hall, bedroom, kitchen, संडास बाथरूम आणि वरती एक संडास बाथरूम आणि बेडरूम असं 2 BHK घर बांधकाम सुरू आहे. ज्यांना कोणाला हे घर पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.